घरामध्ये चुकूनही या दिशेला घड्याळ लावू नये. नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की घरामध्ये कोणत्या दिशेला घड्याळ लावावे आणि कोणत्या दिशेला लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या प्रत्येक गोष्टीचा योग्य दिशा आणि स्थानाशी संबंध असतो. यामध्ये घड्याळाचे स्थान देखील महत्त्वपूर्ण आहे. घड्याळ फक्त वेळ दाखवण्याचे साधन नाही, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने ते आपले भविष्य, जीवनातील प्रगती, आरोग्य आणि समृद्धी यावर परिणाम करू शकते. योग्य दिशेत लावलेले घड्याळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, तर चुकीच्या दिशेला लावलेले घड्याळ घरात नकारात्मकता आणि समस्यांचे आगमन करू शकते. दक्षिण दिशेला घड्याळ का लावू नये? नंबर एक, नकारात्मकता आणि अडथळे. दक्षिण दिशा वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. ही दिशा यमाची म्हणजेच मृत्यूची दिशा आहे. या दिशेला घड्याळ लावल्यास व्यक्तीच्या जीवनातील घटनांवर नकारात्मक प्रभाव पडतो. यामुळे अडचणी, आजारपण आणि मानसिक तणाव वाढू शकतो. नंबर दोन, समृद्धीचा अडथळा. दक्षिण दिशेला घड्याळ लावल्याने घरातील सदस्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. पैशाच्या प्रवाहात अडथळे येऊ शकतात, तसेच कामात आणि व्यवसायात यश मिळवणे अवघड होऊ शकते. प्रगतीमध्ये अनपेक्षित व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे घरातील समृद्धीवर नकारात्मक परिणाम होतो. नंबर तीन, आरोग्याचे नुकसान. दक्षिण दिशेला घड्याळ असल्यास कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य ढासळण्याची शक्यता वाढते. सततच्या आजारपणामुळे मानसिक आणि शारीरिक थकवा येऊ शकतो आणि यामुळे जीवनात अस्थिरता आणि नकारात्मकता वाढते. पश्चिम दिशेला घड्याळ का लावू नये? नंबर एक, स्थिरता आणि गतिरोध. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशा स्थिरतेची आणि गतिरोधाची दिशा आहे. येथे घड्याळ लावल्यास जीवनात प्रगती मंदावते आणि व्यक्तीला अपेक्षित यश मिळण्यास विलंब होतो. यामुळे घरातील सदस्यांना कामाच्या ठिकाणी आणि वैयक्तिक आयुष्यात अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. नंबर दोन, मानसिक अशांती. पश्चिम दिशेला घड्याळ असल्यास घरातील वातावरणात मानसिक अशांती आणि संघर्ष निर्माण होऊ शकतो. लोक सतत तणावाखाली राहतात आणि त्यांच्या विचारांमध्ये स्थिरता येत नाही. यामुळे निर्णय घेण्यात अडचणी येतात आणि त्यामुळे व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवनात प्रगती थांबू शकते. योग्य दिशेला घड्याळ लावल्याचे फायदे. नंबर एक, उत्तर दिशा, कुबेराची दिशा.
उत्तर दिशा धनसंपत्तीचा देवता कुबेर यांचा ठिकाण म्हणून ओळखली जाते. येथे घड्याळ लावल्यास घरात समृद्धी आणि आर्थिक स्थिरता येते. व्यवसाय आणि कामात प्रगती साधली जाते आणि कुटुंबाचे आर्थिक जीवन सुखकारक बनते. नंबर दोन, पूर्व दिशा, सूर्याची दिशा. पूर्व दिशा प्रकाशाची, प्रगतीची आणि नवीन सुरुवातींची दिशा आहे. येथे घड्याळ लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. व्यक्तीच्या जीवनात यश, आरोग्य आणि सुखाची भरभराट होते. नवीन संधी आणि प्रगतीसाठी योग्य दिशा म्हणून पूर्व दिशा महत्त्वपूर्ण ठरते. घरात घड्याळ लावणे साधारण वाटू शकते, परंतु वास्तुशास्त्रानुसार याचे योग्य स्थान ठरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला घड्याळ लावल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक अडचणी, आरोग्याच्या समस्या आणि मानसिक तणाव वाढू शकतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला घड्याळ लावणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरातील समृद्धी, प्रगती आणि शांतता वाढते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.